जिजा माऊली गे तुला वंदनाही. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजीस तूही. जसा संविभागी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देही. जिजा माऊली गे तुला वंदनाही. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मने ही प्रवाही.
आणि दुसरं म्हणजे आपल्या लहान चिमुरडी दोन मुलींवर अत्याचार होणाऱ्या तो अक्षय शिंदे म्हणणाऱ्यांना त्याला भर चौकात बडव्याला फाशी दिली पाहिजे, तरी सरकार अजून त्याला सुट्टी देतोय.
तुला.
पटकी जर लवकरात लवकर फाशी मिळण्याबाबत आपण सर्व ग्रामस्थ एकत्र झालेला आहे. आणि यांची मजुरी बघा, जिथं राजकोट किल्ल्यावर जे जातेत, म्हणजे काय झालेली घटना आहे बघायला, तर तो राणे म्हणणारे कुठले प्रत्येक राजकारणी पोलिसांवर आरीभाषा करतेत, म्हणजे पोलिसांना धमकी, म्हणजे आपल्या जे रक्षण करतेत रक्षण करणाऱ्यावर बी असा अत्याचार करण्याची गरज या सरकारवर आलेली आहे. एवढं निर्लज्ज सरकार आहे. परवा दिवशी तर औरंगाबाद पशी अशी घटना झाली की पोलिसांना गाडी धुवायला लावलेत, म्हणजे कुठं महाराष्ट्र घेऊन चाललेत, एवढे निर्लज्ज सरकार आहे. तरी लवकरात लवकर त्या नराधमाला फाशी मिळणं पाहिजे आणि संबंध व्यक्तीवर गुन्हे दाखल पाहिजे. ज्यांनी स्मारक उभा केलंय त्याच्यात कॉन्ट्रॅक्टर संबंध असावा, काही कोणी पण हे असेल तर त्याला लवकरात लवकर त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.